आज मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिरोळ जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांना फराळ वाटप आणि संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. शहापूर तालुक्यातील शिरोळ जिल्हा परिषद गटातील खर्डी येथील भैरवनाथ लॉन्स खर्डी येथे कार्यकर्त्यांना दिवाळीनिमित्त फराळ वाटप आणि सुसंवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी शिवसेना पक्ष संघटना बांधणी, शासकीय योजना आणि येणाऱ्या निवडणुकांना कसे सामोरे जावे याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना ज्येष्ठ मार्गदर्शक किशोर शेलवले, विभाग प्रमुख प्रसाद झुंजारराव, विभाग प्रमुख दीपक हरड, युवा नेते गणेश कोर, उपतालुका प्रमुख अनिल मडके, बाळू घरत, मांजे बाबा, शहर प्रमुख यतीन दांडगे, सरपंच अशोक वीर, वैभव गंधे, सचिन बांगर, नंदकुमार वेखंडे, माजी पंचायत समिती सभापती दिनेश पारदी, माजी पंचायत समिती सदस्य राजाराम कांबडी यांसह बहुसंख्य पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांना दिवाळीनिमित्त फराळ वाटप करण्यात आला आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात विचारविनिमय करण्यात आले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आणि सर्वांना या दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. इथे उपस्थित असलेल्या सर्व व्यासपीठावरील आणि समोर बसलेल्या सर्व शिवसेना आणि जिजाऊचे पदाधिकारी सर्वांना ही दिवाळी भरभराटीची, उत्तम आरोग्याची आणि आपल्या कुटुंबासह चांगल्या निरोगी आरोग्याची जावं अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण या शिरोळ गटातील विशेष करून खर्डीमध्ये एक अतिशय चांगला कार्यक्रम जो तालुक्यामध्ये पहिल्यांदा आहे, संपूर्ण तालुक्यामध्ये अशा प्रकारचं कार्यकर्त्यांच्या सोबत फराळ वाटपाचा कार्यक्रम खर्डीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व आयोजकांचा, या पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण तुम्हाला एक कल्पना सुचली. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबामध्ये दिवाळी साजरी करत असतात, परंतु तुम्ही कुटुंबासोबत करत असतानाच कार्यकर्त्यांच्या सोबत जी दिवाळी साजरी करता याचा मला खरंच मनापासून आनंद वाटतोय. सर्वच या ठिकाणी ज्येष्ठ आहेत, बाळूदादा आहेत, त्यानंतर मांजे बाबा आहेत, आपले माजी पंचायत समिती सदस्य आहेत राजा कांबडी, किशोर शेलवले साहेब आमचे जुने मित्र आणि एक राजकीय क्षेत्रातील या भागातीलच नव्हे तर तालुक्याचं ज्यांनी नेतृत्व केले ते किशोर, त्यानंतर सगळेच आमचे दिनेशजी पारधी सभापती माझे आहेत, अनिल मडके वगैरे, गणेश कोर या भागातले एक उभरते नेतृत्व, सर्वच व्यासपीठावरील सर्वांचे नावं घेणं शक्य नाहीये. सर्वांना परत एकदा मी जय महाराष्ट्र करतो.
खरं तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण काम करतोय. मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की साहेबांनी जेव्हा हा निर्णय घेतला तो काही लोकांना त्यावेळेस खटकला असेल, चुकीचाही वाटला असेल, परंतु आज वाटायला लागले की तो निर्णय बरोबर होता. कारण ते कोणाच्या तरी दावणीला बांधून आपण चुकीच्या मार्गाने जात होतो हिंदुत्वाची कास सोडून. आणि शिंदे साहेब हे दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतात. दिघे साहेबांचं एक नेतृत्व केवळ जिल्ह्यापुरतंच नव्हतं तर तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत, अगदी त्यांच्या ऑफिसला जाणारा प्रत्येक माणूस मग तो कोणीही असो, त्याची जात, धर्म, पक्ष काही विचारला जात नव्हता. तो आलेला माणूस हा माझा बंधू आहे, माझ्या घरातील माणूस आहे, त्याची सेवा करायची. असे अनेक अनुभव आम्ही पाहिलेले आहेत. किशोर वगैरे आम्ही पाहिले, बाळूदादांना पण माहीत आहेत. दिघे साहेबांचे प्रत्यक्ष अनुभवलेले विषय आहेत. या ठिकाणी आलोय आणि आठवण झाली दिघे साहेबांची म्हणून एक उदाहरण सांगतोय दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व कसं होतं. एकदा असंच मी काहीतरी साहेबांकडे काय कामानिमित्त गेलो होतो, बरेच वर्ष झाले, एक वीस वर्ष झाले असतील त्या गोष्टीला. आणि एक मुसलमान महिला त्या ठिकाणी आली होती आणि त्या महिलेच्या कडेवर दोन मुलं होती, लहान लहान अशी दोन तीन मुलं सोबत घेऊन आली होती. आणि त्या ठिकाणी साहेबांना विनंती रडत रडत आली होती आणि साहेबांना सांगत होती, रडून तिची व्यथा सांगत होती की साहेब, माझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली किंवा काहीतरी असा प्रकार झाला आणि तो मला टाकून दिलाय आणि माझी अवस्था खूप वाईट झालेली आहे. साहेबांनी कुठल्याही क्षणाचा विचार न करता ती मुस्लिम समाजाची महिला असून सुद्धा त्याच ठिकाणी लगेच साहेबांनी त्या कार्यकर्त्यांना बोलवलं, ऑफिसमधल्या पोरांना, आणि लगेच सांगितलं कुठे कामाला आहे, तिला विचारलं. तिने सांगितलं या कंपनीत, ठाण्यामधल्या एका कंपनीत तो कामाला आहे आणि तो माझा काही सांभाळ करत नाहीये. साहेबांनी लगेच कार्यकर्त्यांना बोलवलं, त्यांना कंपनीत त्यांना पाठवलं, कंपनीतून त्यांना उचलून आणलं तिथे ऑफिसमध्ये. दिघे साहेबांनी त्या पोरांनी ऑफिसमध्ये उचलून आणलं आणि त्याच ठिकाणी सांगितलं तुला काय करायचं, तुझी बायको आहे ना? म्हणतो हो. मी विचार का सांभाळ नाही करत, तर तू सांगायला लागला भांडण वगैरे. त्याला साहेबांनी त्यांच्या भाषेत शिव्या दिल्या आणि त्या ठिकाणी त्याला सांगितलं तुझ्याकडे किती फ्लॅट आहेत? आईने त्या बाईने सांगितलं की दोन फ्लॅट आहेत, आत्ताच्या आजच्या आजच्या आज एक फ्लॅट तिच्या नावावर रजिस्टर करून द्यायचं आणि तुला किती पगार आहे, पन्नास हजार ना, त्यातले वीस हजार रुपये दर महिन्याला इथे द्यायचे. नाही दिले तर ती माझ्याकडे येईल, नाही दिले तर माझ्याकडे येईल आणि पुढे काय होईल ते सांगू शकत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य, दिघे साहेबांसारखा नेता या महाराष्ट्राला लाभला होता, तो आता होणं नाहीये, तसं होणं नाहीये. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला, त्याच पावलावर पाऊल ठेवून आपले शिंदे साहेब काम करतायत. आपण पाहतोय रस्त्यामध्ये मागे आपण पाहिलं की या एकदा साहेब कुठेतरी दौऱ्यावर चाललेले असताना त्या ठिकाणी एका भगिनीची लहान बाळ होती, पण मुस्लिम होती, आपण पाहिलंय त्या मुलीचं नाव काहीतरी दुवा ठेवलेलं आहे त्या लहान बाळाचं.
तर तिला औषधोपचार घ्यायला त्या मुलीला पैसे नव्हते, लहान बाळाला. साहेबांनी त्याच ठिकाणी पैसे दिले, तिचा दवाखान्यात उपचार केले, ती मुलगी वाचली. तिचा जन्म म्हणजे वाचली ती मुलगी त्या याच्यातून, घटनेतून. आणि त्या मुस्लिम महिलेने त्या मुलीचं नाव दुवा ठेवलं, दुवा. आणि कोल्हापूरला जेव्हा साहेबांचा आपल्या शिवसेनेचा मोठा मेळावा झाला, मोठी परिषद झाली, त्या ठिकाणी त्या मुलीला ती घेऊन आली होती आणि साहेबांच्या हस्ते त्या मुलीला नाव दिलं गेलं, दुवा हे नाव तिचं ठेवलं गेलं. अशा प्रकारचा नेता आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतो, त्यांच्या नेतृत्वात आपण काम करतोय. आणि म्हणून मनामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्ही शंका ठेवायची नाहीये. आपला नेता अतिशय सक्षम आहे, खंबीर आहे, देणारा नेता आहे, घेणारा अजिबात नाही आपण पाहतोय. आणि ह्या त्यांच्यासोबत काम करणारे आपले प्रकाश पाटील साहेब असतील, आपले नेते, त्यानंतर नुकतंच या ठिकाणी निलेश सांबरे साहेब पण आता जवळ अनेक वर्षापासून दिघे साहेबांच्या सारखंच काम करतायत आणि ते सुद्धा आता आपल्या सोबत आलेले आहेत, ते सक्रिय काम करतात.
ती गाडी घेऊन जायची का याच्याने ट्रॅव्हलरने पाठवायची?
आपले जिल्हा प्रमुख जे दिंडे साहेब आहेत, त्यांचा तर तुम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. अगदी पोलीस स्टेशन म्हटलं की त्यांचा हातखंडा असतो, कुठलाही प्रश्न असू दे पोलीस स्टेशनचा किंवा इतर कुठले असू देत, परंतु पोलीस स्टेशनमध्ये कितीही एखादे प्रसंग आला माझ्या कार्यकर्त्यावर तर त्याचा कुठलाही प्रश्न सोडवण्याला खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे असलेले आपले दिरडे साहेब आहेत.
ट्रान्सपोर्टवाल्याला तिकडच्या साईडला जायला पुण्या पुण्यापर्यंत जायला तयार आहे. हो, त्याचे दोन हजार रुपये बोलला.
आम्ही तर असतोच, मी पाहतो किशोर आहे, किशोर शेलोले आणि मी आम्ही जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून सोबत पक्षाचं काम करतोय. दौलत दरोडा साहेब जेव्हा या आपल्या शिवसेनेचे आमदार होते तेव्हा किशोर शेलोले साहेब त्यांचे पी ए म्हणून काम केले, मी त्यांच्यासोबत जवळजवळ दहा वर्ष पी ए म्हणून काम केलंय.
त्यांना विचारून घ्या म्हणा, कसं ट्रान्सपोर्टला गाडी त्या साईडला येत नाहीये, मग कोणी चालक घेऊन आला तर चालेल.
त्याच्यामुळे या गा-, तालुक्यातील प्रत्येक गावागावातील लोकांना गावातील प्रश्न आम्हाला माहीत आहेत, कुठले काय प्रश्न कसे सोडवायचे याची जाणीव आहे.
मग ते पैसे किती देणार ते पण बघा, आणि आपल्याला येताना तिकीट भाडं किती ते पण बघा.
आता ज्या ठिकाणी मांजे बाबांनी एक विषय सांगितला तो अशी अतिशय गंभीर विषय आहे.
सात तास दाखवतात आहे ठाण्यामधून तिथे पोहोचावं.
भावली योजनेवरून आपल्या गावागावांना पाणी, खरं तर त्यांनी सांगितलेला मुद्दा आहे की त्याच वेळेस भावली योजनेवरून ती पाणी योजना तालुक्यात घेण्यापेक्षा जर प्रत्येक गावातील स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा स्थानिक सरपंच वगैरे असतील यांना विश्वासात घेऊन जर त्या योजना राबवल्या असत्या तर आपल्या तालुक्यात धरणांचा तालुका आपण म्हणतोय, तानसा असेल, वैतरणा असेल, मध्य वैतरणा असेल, भातसा असेल, अशा अनेक धरणं मोठी आहेत, छोटे पाझर तलाव सुद्धा आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणून जर पाणी स्वतंत्र योजना राबवल्या असतं तर आतापर्यंत निश्चितच प्रत्येक गावाला पाणी मिळालं असतं, समस्या सुटल्या असती.
हो. गाडी आणि जायचं. चालेल. हा. हा हा, चालेल चालेल. तो जाणार असेल तर त्याला जाऊ दे, काय हरकत नाही. हो.
परंतु आता त्यावेळेस शासन आणि आपले त्यावेळेसचे विद्यमान आमदार त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला, त्यांचीही कल्पना काही चांगली होती, वाईट नव्हती की ग्रॅव्हिटीने कमी खर्चामध्ये पाणी या ठिकाणी पर्यंत पोहोचेल, परंतु त्यालाही आता दिरंगाई होते.
हो हो. ते हळूहळू नेणार.
तिथे काहीतरी मला वाटतंय त्या पाणी योजनेला त्या ठिकाणी ग्रॅव्हिटीने न देता काहीतरी लिफ्टिंग करून पाणी उचलावं आणि मग इकडे द्यावं, म्हणजे त्याला पुन्हा मोठा खर्च होणार आहे, अशा प्रकारची काहीतरी माहिती मिळते.
हो. बघायला दादा मग काढा.
असो, आपण आपल्या पद्धतीने शासनाच्या दरबारी तुमच्या सगळ्यांच्या वतीने आपण साहेबांपर्यंत हा विषय निश्चितच पोहोचू, शिंदे साहेबांपर्यंत, की साहेब याच्यावर आपल्याला ठोस असा मार्ग काढावा लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बोल ना.
आणि मगाशीच बाबांनी एक महत्वाचे बरेच मुद्दे सांगितले.
काय होतंय, आपण पंचायत समिती जिल्हा परिषदचे सदस्य निवडून देतो निवडणुकीपर्यंत, एकदा का निवडून दिले की ही जबाबदारी त्यांची असते या भागातील समस्या सोडवणं. परंतु होतं काय, समस्या सोडवत असताना आपण आपलं काम केलेलं असतंय, परंतु त्याचा सतत पाठपुरावा करणं, त्याच्या मागे लागून काम करून घेण्याची जबाबदारी आपली राहते, तो कोणी असू दे. घटनेने आदिवासी समाजाला, हरिजन समाजाला त्यांना आरक्षण दिलेलं आहे बाबासाहेबांच्या आपल्या घटनेमध्ये. त्यामुळे आरक्षण जे असतं त्याप्रमाणे आरक्षणाप्रमाणे त्या सीट त्या ठिकाणी आदिवासी महिला आपल्या शिरोळ गटामध्ये तिन्ही महिला आरक्षण झालेलं आहे जिल्हा परिषद पण आणि पंचायत समितीमध्ये. तर त्या जरी शेड्यूल कास्ट हा एक पुरुष आहे तर त्या असल्या तरी पण त्यांच्या पाठीशी उभे राहणारे आपण आहोत आणि म्हणून त्यांच्याकडून सातत्याने चांगल्या प्रकारचं काम करून घेण्याची जबाबदारी तुमची आहे. मी पाहतो या ठिकाणी यतीन असेल, प्रसाद असेल, तांबडे असेल, दिनेश दादा असेल, गणेश असेल, सतत माझ्या पाठीमागे लागलेले असतात. दोन त्यांचा एक दिवस फोन नाही असं कधीच होत नाही. काही ना काही समस्या घेऊन मला आवडतो. खर्डीमधील जे कार्यकर्ते आहेत, आज शहापूर तालुक्यामध्ये दोन वर्षापूर्वी जेव्हा आपले संघटना नवीन आपण हे झालो, विभक्त होऊन नवीन स्थापन केली, त्यावेळेस आपल्या मागे जेमतेम पाच टक्के दहा टक्के कार्यकर्ते होते आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त जे होते ते खर्डीमध्ये होते. आणि खर्डी भागातील लोक हे आपल्या शिवसेनेकडे आकर्षित झाली. त्या दिवसापासून प्रसाद असेल, जतीन असेल, हे लोक मला रोज फोन करत असतात, धिरडे साहेबांना किंवा मला, त्यानंतर हा असेल आपला सगळेजण फोन करत असतात. मग त्यांचे दवाखान्याचे प्रश्न असोत, पोलीस स्टेशनचे असतील, विकास योजनांचे असतील, ते करत असतात. अशा प्रकारचे कार्यकर्ते असतील तर निश्चितच या भागाचे प्रश्न सोडवायला वेळ लागणार नाही. मी गणेश सारखा एक तरुण होतकरू तरुण मुलगा आपल्यासोबत आलेला आहे, त्याचं नेटवर्कही खूप चांगलं आहे आणि सामाजिक सेवा करण्याचं काम आहे. त्यानंतर सरपंच असतील अशोक वीर, चांगलं काम करतात. दादाही मगाशी सांगितलं की या भागामधून जे काही आपली दिंडी जाते, हा खर्डी परिसर म्हटला की आम्ही त्याला प्रति पंढरपूर म्हणतो खर्डी परिसराला सगळ्या तालुक्यामध्ये. तर या भागामध्ये आध्यात्मिक जो वारसा आहे तो आपल्या तालुक्यामध्ये जर चांगल्या प्रकारे जोपासला असेल तर तो खर्डी विभागाने जोपासला आहे, हे अगदी मी स्वाभिमानाने सांगतो. या भागातील बरेचसे माळकरी अगदी चांगल्या प्रकारचे वारकरी संप्रदायामध्ये आहेत आणि ते आळंदीची दिंडी असेल, त्र्यंबकेश्वरची असेल, पंढरपूरची असेल, वेगवेगळ्या दिंडीच्या माध्यमातून समाज संघटन करण्याचं काम करतात. आपले जे काही वारकरी संप्रदायाचे जे आपले संत महात्मे होते, संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, साधू संत सगळे जे असतील, त्या सर्व संतांनी केवळ आध्यात्मिक वारसा जोपासला नाही तर संघटन कौशल्य, समाज एकत्र कसा झाला पाहिजे, त्यांचं प्रबोधन कसं झालं पाहिजे, अनिष्ट रूढी रूढी ज्या आहेत त्यांच्यावर मात कशी केली पाहिजे, यासाठी समाज संघटन केलं आणि कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या सर्वच साधू संतांनी काम केलं आणि तेच काम या खर्डी परिसरातील वारकरी संप्रदाय करतो, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
असो, या ठिकाणी आपण हा कार्यक्रम चांगला राबवला. आता सांगायचं तर या खर्डी असं शिरोळ जो जिल्हा परिषद गट आहे तो अतिशय आपला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धिरडे साहेब, प्रकाश पाटील साहेब नेहमी सांगत असतात का माझा शिरोळ जिल्हा परिषद जो गट आहे आमचा लाडका गट आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी शिरोळ पंचायत समिती गणामध्ये शिरोळ आणि अजनुप या दोन ग्रामपंचायत त्या ठिकाणी आहेत त्या गटामध्ये गणामध्ये, आणि इकडे खर्डी असेल, वरसकोळ असेल, धामणे आणि दळकण या चार ग्रामपंचायत खालच्या पंचायत समिती गणामध्ये. मागचे तिन्ही आपले झेडपी आणि पंचायत समिती मेंबर आपले शिवसेनेचे होते आणि आताही आपल्या शिवसेनेचा जिल्हा परिषद गट तिन्हीच्या तिन्ही निवडून येतील असा जर कोणता गट असेल तर मी इथे आलोय म्हणून बोलत नाही. किशोरला पण मी मागे सांगितलं, माझ्याकडे लिहिलेली यादी का शिरोळ गट हा आपला शंभर टक्के तिन्हीच्या तिन्ही सीट आपल्या येतील अशा प्रकारची कार्यकर्त्यांची या ठिकाणी फळी आपली निर्माण झालेली आहे. या गटामध्ये एकोणीस हजार दोनशे चौऱ्याण्णव काहीतरी मतदार आहेत पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये. तर त्यामध्ये इकडे साडेआठ हजार, इकडे साडेआठ असं थोडासा इकडे तिकडे फरक अशा प्रकारचे ते मतदार आहेत. सांगायचं तात्पर्य इथले जे प्रमुख पदाधिकारी सगळ्यांना मी विनंती करेन की तालुक्याच्या वतीनं की या गटामध्ये आता तुम्ही प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख आहेत आपले पदाधिकारी, भरपूर पदाधिकारी, पण प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुखाची नियुक्ती करून टाका. तुम्ही यादी द्या, लगेच आपण साहेबांकडून त्याचे नियुक्तीपत्र आणू. विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, युवा सेनेचे काही पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील, ते नेमणूक करा. आणि प्रत्येक बूथवर मागे मागे मी आपल्या शिवसेनेचे जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर मतदार याद्या मी हे केल्या होत्या, पोस्ट केल्या होत्या पीडीएफ. त्या याद्यांमध्ये चौदा तारखेपर्यंत त्या याद्यांमध्ये कोणाची नावं नसतील किंवा काही जास्त डुप्लिकेट असतील किंवा चुकीच्या असतील तर त्यांच्या दुरुस्तीचा कार्यक्रम चौदा तारखेपर्यंत होता, त्याही मी पोस्ट केल्या होत्या. आपण ज्या पाहिल्या असेल तर बघा, नसतील तर अजूनही पहा, त्याच्यामध्ये काय तुम्हाला वाटत असेल तर त्याचा प्रिंट काढा आणि त्याचा अभ्यास करा. कारण मतदार यादी, दिघे साहेब नेहमी म्हणतात की मतदार यादी हीच आपल्या कार्यकर्त्याची भगवद्गीता आहे आणि जो व्यक्ती, जो कार्यकर्ता मतदार यादीवर अभ्यास करतो प्रत्येक गावातील, त्याचा अभ्यास म्हणजेच आपला पन्नास टक्के आपली युद्ध जिंकला आपण, राजकीय युद्ध, अशा प्रकारे ते मतदार यादीचा आपण अभ्यास केला पाहिजे, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि या ठिकाणी यापुढेही तुम्ही कुठलाही प्रश्न सांगा, माझ्या परीने प्रशासनामध्ये माझा चांगला, मी माझा मोठेपणा सांगत नाहीये, पण कुठल्याही प्रशासना अधिकारी असतील त्यांच्यावर कुठलाही कोणाचा प्रश्न असो, वैयक्तिक असो, सार्वजनिक असो, तो मला सांगा, मी चोवीस तास उपलब्ध असतो. आणि यांना माहित आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांना, मला कधी बोललं तर मी नाही कधी बोलतच नाही, फक्त कुठे काय मीटिंग वगैरे असेल तर थोडा मला स्वतः वैयक्तिक काय अडचण असेल तरच मी येत नाही, त्यातर मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. देडे साहेब पण आज येणार होते, परंतु साहेबांच्या घरी बरेच पाहुणे आलेले आहेत, साहेब बोलले तुम्ही जाऊन या. याच्याही पुढे तुमच्या ज्या ज्या काही समस्या असतील, कुठल्याही असू देत, राजकीय, सामाजिक, त्या सर्वात मी तुमच्या सोबत असणार आहे. संपूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या सोबत असणार आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि याच ठिकाणी हा गड तुम्ही बालेकिल्ला कायम राखाल अशी अपेक्षा बाळगतो मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.